श्री संत सावता महाराज मंदिर, मंदिराची ही बाजू, या बाजूला सावता महाराजांना छत्र अन्नदान चालू असतं. हे मंदिराचं गेट. हा द्वार. हे मंदिरामध्ये आपण एंट्री करत आहोत. हे महाराजांचं समाधी मंदिर. या ठिकाणी भाविकांची दिंडी उतरली आहे. कांदामळा भाजी, अवघी विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीरी, अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी, सावता म्हणे केला मळा, विठ्ठल पायी होऊ लागला. आमची माळ्याची जात, शेत लावू बागायत, अम्मा हाती मोठ नाडा, पाणी जाते फुलझाडा, शांती शेवंती फुलली, प्रेम जाई जुई वेगेली, सावताने केला मळा, विठ्ठल देखेला डोळा. हे सावता महाराजांचे अभंग प्रत्येक भिंतीवर अभंग कोरलेले आहे. सावता महाराज समाधी.
सावता महाराज पंढरपूरला गेले.
हा.
आतमध्ये सांगायचे का इथं बाहेर?
इथं सांगा.
बरोबर. संत शिरोमणी सावता महाराजांची संजीवनी समाधी आरणमध्ये मंदिरात आहे. सावता महाराजांच्या समाधीच्या वेळेस ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज व विठ्ठल हे तिघेही उपस्थित होते. सावता महाराजांना समाधी लागल्यानंतर विठ्ठलांचं हे मूर्तीत रूपांतर झालं, म्हणजे स्वयंभू मूर्ती आहे. मंदिराच्या उजव्या हाताला सावता महाराजांनी स्वतः खोदलेली विहीर आहे. मंदिर ही सर्व महाराजांची पहिली शेती होती. कांदा, मुळा, भाजी हे या शेतीमध्ये ते पिकवायचे. सावता महाराज पंढरपूरला कधीही गेले नाही. त्यांच्या भेटीला स्वतः विठ्ठल आरणला आले. आम्ही सावता महाराजांचे 17वे वंशज व शेखर. सर्व संतांच्या पालख्या आषाढी वारीला पंढरपूरला जातात. सावता महाराजांची पालखी कुठेही जात नाही. त्यांच्या भेटीला स्वतः विठ्ठलाची पालखी संत सावता महाराज पुण्यतिथी असते. पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी आरणमध्ये मुक्कामी येते. समाधी सोहळ्या दिवशी विठ्ठलाची पालखी आतमध्ये मंदिरात असते. त्याच्या दुसऱ्या दिवशी श्रीफळ दहीहंडी सोहळा कुठेही महाराष्ट्रात नाही असा खूप मोठा प्रचंड गर्दी असते. सर्व भक्त भाविक समाधी सोहळा पाहण्यासाठी आरणला येतात. 17वे वंशज. शिरोमणी सावता महाराजांची संजीवन समाधी आहे. पाठीमागं विठ्ठलाची स्वयंभू मूर्ती आहे. सावता महाराजांच्या समाधी वेळेस ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज आणि स्वतः विठ्ठल हे तिघेही उपस्थित होते. सावता महाराजांना समाधी लागल्यानंतर विठ्ठलांचं हे मूर्तीत रूपांतर झालं, म्हणजे स्वयंभू मूर्ती आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला सावता महाराज आणि त्यांच्या पत्नी दोघांनी मिळून खोदलेली विहीर आहे. आता सावता महाराजांच्या समाधीला 728 वर्षे पूर्ण झाली. महाराजांनी समाधी घेतली वयाच्या 45व्या वर्षी. समाधी विहीर ही पूर्वी सर्व महाराजांची शेती होती. या शेतीमध्ये सावता महाराज कांदा, मुळा, भाजी अवघी विठाबाई माझी हे अभंग गुणगुणत पूर्ण शेतीमध्ये दिवसभर कष्ट करीत. ते पंढरपूरला कधी गेले नाहीत. सावता महाराजांनी स्वतः कामामध्येच देव आहे हे सांगितलं आणि कांदा, मुळा, भाजी हाच माझा विठ्ठल आणि पांडुरंग आहे हे सतत मनात शेतीत कष्ट काम करायचे. ते सर्व संतांच्या पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला जातात. सावता महाराजांची पालखी आरणमधून कुठेही जात नाही. असा हा कोण संत आहे माझा, हा पाहण्यासाठी स्वतः विठ्ठल आरणला आले. त्यांनी आरणला संत सावता माळी पुण्यतिथी असते, त्याच्या आदल्या दिवशी विठ्ठलाची पालखी आरणमध्ये मुक्कामी येते. सावता महाराज समाधी सोहळ्या दिवशी फुलं पाडायच्या वेळेस विठ्ठलाची पालखी आतमध्ये मंदिरात येते. त्याच्या दुसऱ्या दिवशी श्रीफळ दहीहंडी सोहळा हा खूप मोठा असतो. पूर्ण महाराष्ट्रात असा कुठेही नाही असा श्रीफळ दहीहंडी सोहळा आरणमध्ये भरतो. देवकर महाराजांचे वंशज यांचे कीर्तन असते, काल्याचे कीर्तन. त्यानंतर श्रीफळ दहीहंडी सोहळा हा संपन्न होतो. माहिती सांगतो हा सावता महाराजांचे 17वे वंशज संतोष महाराज वशेकर.
प्रदक्षिणा असेल ना पाठीमागून प्रदक्षिणा, ह्या बाजूने प्रदक्षिणा घालून आपल्याला मंदिराला वळसा घालून जावं लागेल. मंदिराच्या पाठीमागील बाजू प्रदक्षिणा घालून आपण आता पूर्वेच्या बाजूला जाऊन मंदिराच्या बाहेर पडत आहोत. हे मंदिरामध्ये वारकरी थांबलेले आहेत. सावता म्हणे केला विठ्ठल पायी. हे दत्त मंदिर आहे. वारकरी बसलेले आहेत. या ठिकाणी अन्नछत्र मंडळ, हेच ते सावता महाराज आणि त्यांच्या पत्नीने खोदलेली विहीर. आणि या विहिरीवर पलीकडल्या बाजूला पहिली मोठ होती, मोठ नाडा विहीर दोरी, अवघी व्यापिली पंढरी. आत्ता ह्याच विहिरीचं पाणी सर्व संस्थांना पुरलं जातं. ही विहीर सावता महाराजांनी खोदली आणि हे मंदिर शेजारीच मंदिर, समाधी मंदिर बांधलं गेलं. असा हा सावता महाराज समाधीचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. हा मंदिराचा पाठीमागील भाग आणि पलीकडे ती सावता महाराजांची शेती असा हा. आणि हे ग्रामपंचायत आरण, ग्रामपंचायत आरण आणि हे मोफत अन्नछत्र, अन्नछत्र.
आणि हे संत सावतामाळी सेवा भाविन्यास, संत सावतामाळी अन्नछत्र मंडळ आणि ही मंडळावरील कमिटी भाविभक्तांचं स्वागत बोर्ड लागलेला आहे. असा हा व्हिडिओ आपल्याला सावता महाराजांचा नक्की आवडेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.